ही दगड फ्लेक फेक चालू झाली. दगड फेक, दगड फेक चालू पूर्णपणे. दगडफेक कशाबद्दल काय माहित नाही. दगडफेक चालू. माथुर आला वाघ, आला वाघ, माथुर जिंकलेला आहे माथुर. पुन्हा एकदा माथुर, सर्जा माथुर. सेमी क्रमांक तीन सुटला. बकासूर लागला, Bakasur. Hello guys, welcome to my YouTube channel. आज आम्ही निघालो शर्तीना. तरी अडीचशे किलोमीटर आहे पेडगाव, तेही तुम्हाला बघत राहील. ट्रॅव्हलिंग पण दाखवतो आणि तिकडे गेल्यावर शर्तीही दाखवतो, बघत राहा. आता जरा बिसलऱ्या भरू आणि आमची टूर चालू होणार आहे. बघा गाडी कडकवाली तीच आहे. कुठे गेल तर कराडला, कराड. आता ही तर भरू आणि निघू. रात्रीचे वाजल्यात आता साडे अकरा. बघूया किती वाजता पोचतो. जरा आता सी एन जी भरायला थांबलोय शील फाट्याला. भेटू आता पुढे. एक्सप्रेस लागलेला आहे गाईच, बघू शकता.
आपण नऊ आले नऊ नऊ आठला ते काम झालं.
वापस आता रात्री दोन वाजता पुण्याला सी एन जी भरली, तर वापस प्रवास चालू झालेला आहे. रात्रीच्या वाजल्यात दोन. भेटूया आता पुढे. काही सकाळचे वाजल्यात आता सहा. बघा टेम्पो ते आलेले, बैल आलेले आहेत. सकाळी सहा वाजता पोहोचलोय आम्ही आता पुसेगावला. अजून इथून वीस किलोमीटर आहे आणि इथे जरा नाश्ता करतोय, नाश्ता करून भेटू. काही पोचलोय पाच वाजताच, पण आता सात वाजायला आलं तरी आम्हाला काही फार्म हाऊस भेटत नाही. इकडे इथे गवसाचं चालू, करंट लोकेशन फसवत आहे आम्हाला, वेगवेगळीकडे फिरवत आहे. बघूया आता भेटतो का. त्याच्यानंतर आम्ही अड्ड्यात जाणार आहे. पहिले फ्रेश होतोय रूमवर जाऊन. फायनली भेटलेल्या फार्म हाऊस. खूप खूप हे केला मेहनत, पराकाष्ठा. तर बघूया जरा फ्रेश बिश होऊन जाऊ अड्ड्यात. गुड मॉर्निंग गाईज. आताच उठून जरा फ्रेश बीश जाऊन निघालो आता मार्गाला. यो रूम होता, मस्त झोपलेलो आम्ही. आता दहा वाजता चाललो अड्ड्यात.
चला, गर्दीच गर्दी. पोचलेलो आहे फायनली अड्ड्यात. किती वाजले रे?
आता वाजले दादा दादा सरकार.
दादा सरकार. बघा, एक ग- गर्दी बघा, डोंगर पूर्ण भरलाय. तर जरा उतरू आणि दाखवतो तुम्हाला काय कसं काय. पहिले डायरेक्ट आता होडीला झालं, गाडी तिकडे समोर लावले. आणि आपला ठाकूर्लीचा शंकर. बघू अजून कोण कोण आलाय तरी बघूया त्याला. बावऱ्या पण गटपास झालाय, बघू शकता. रोमन रोमन आणि लक्ष्मणराव खूप दिवसांनी आलाय मैदानात. सुंदर निंबाळकरांचा सुंदर. रुस्तम हिंदकेसरी सुंदर इकडे आहे. बघू चला कोण आहे. फुल पब्लिक दिसते. राजधानी बलमा, घरणिकेचा राजा. खूप शोधल्यानंतर भेटला मथुर शेवटी. बघू चला. बघा मथुरला बघायला गँग, एकदम गँग. अजून गट बीट काहीच झाला नाही, अख्खी गँग. हे बघा, हे बघा, टांडा टांडा. <laughs> क्रेज बघा, अख्खा सगळं बघायला फुल चुंबरी. थोडेसे गट बघू चला आपण. गट ही पट्टी आहे आणि ते आकडे लिहिले व्हाईट व्हाईट दिसतात, एक दोन तीन चार असे फाटे असतात. ही अंतिम रेषा आहे, बघू कोण जिंकतो. लढत झाली आणि यो बघायला समोर व्ह्यू डोंगरावरून बघतात. चला भेटूया आता पुढे. गर्दी बघा, सर्व भरलेले आहे सर्व साईडनं. बघा डोंगर, पेडगाव पॅटर्न.
आपलीकडचा बादशाह पण आहे, गटपास झालाय पण बादशाह. कोणी त्याला खूप नावं ठेवलेली, पण आता तो वापस त्याच थाटात त्याच जोशात. किस्सा कारा घेतले मथुरचा. हे बघ पाचशा पुरुषा एकटे मथुरने पब्लिक जमा केले. मथुर बोलते. सुंदर सुभाष ताते मांगडे गटपास आणि हेडुसन चालले आता तिकडे गट लिहायला. अच्युत ड्रायव्हर पुन्हा एकदा गटपास सुंदर मांगडे तात्यांचा आणि हेडुसनचा आपल्याकडे मुंबईचा सुंदर. आगिरीचा बादल पण गटपास आहे. मथुर सर्जा निघालेला आहे. सगळ्या गाड्या आता खाली चालल्या आणि अख्खा भरून टाकला मथुरनी. क्रेज बघा मथुरचा. तर आता तुम्हाला जरा एक दोन तीन सुट्ट्या दाखवतो. सर्व गाड्या आता खाली जातील. दहा गट जाणार आहेत खाली एकूण. असे सगळे समोरून असं पायथ्यावर आले सगळे बैल. इथून सुटतील. एकूण दहा गट आल्यात आणि मथुर सत्याऐंशी वर गटात आहे. इथून ही बघा अशी रॉड टाकतात, या पट्टी असते जिथे उभे करायचे. आणि शिर दहा गाड्या उभ्या केल्या जातात. आता सुटतील. झेंडा टाकेल बापू. बापू तिकडे आहे बघा. त्याची गाड्या सुटल्या. तेजा मथुर आला वाघ, आला वाघ मथुर जिंकलेला आहे मथुर. पुन्हा एकदा मथुर.
मथुर जिंकलाय बघा जल्लोष. सर्जा मथुर. सगळी बैल आता सेमी पास झाली, सेमीसाठी चालल्यात. अकरा गट चालले एकूण, बघू शकता तुम्ही. मथुरच्या गटात लागले याच्यात सेमीत कॉकटेल आणि राजा, एम एम राजा राजा हा राजा आहे. आणि गजा पण झाले सेमीला. अल्मा आणि तेजा सेमीला. लक्ष्मण राव आणि सुंदर बघू शकता सेमीसाठी चालल्यात. मथुर आलेला आहे सेमीसाठी. तोड गर्दी. ही दगड फ्लेक फेक चालू झाली. दगड फेक, दगड फेक चालू, पूर्णपणे दगड फेक. कशाबद्दल काय माहित नाही, दगड फेक चालू झाले. हे डोका फोडी फोडी कशाबद्दल त्याच्या. आता सेमी एक पासून अकरा बघूया आपण. पहिली सेमी सुटणार आहे. ह्यो कट सेमी दोन चालू झाला. सेमी दोन. रायफल रायफल आणि गर्णिकेचा राजा दोघात काय लढत झाली. सेमी क्रमांक तीन सुटला. हरण्या बक्कासूर लागला, बक्कासूर. हारण्यानी गाडी मारली, हारण्या आणि बुंगाची गाडी मारली, बक्कासूर लागला. सेमी क्रमांक चार. सेमी चार मध्ये टिटवी गोलवलीचा आणि दुसरा कोण आहे ते माहित नाही. ये ना मारे, ये ये. सेमी सहा. बा मथुर आलाय, मथुर बघू शकता. मथुर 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 मथुर. मथुर हारला गाईज. आता आम्ही निघालो घरी, नाराज झालो खूप. अ, चिखल्याच्या तेजाने गाडी मारली. पहिल्यांदा आम्ही आलो आणि हारला असेल, नाही तर आम्ही आल्यावर कधी जिंकतोच तो. ठीक आहे, चालेल, चल भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.